Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात एकादशी व्रताला अनन्यसाधारण महत्त्व आहे. दर महिन्याला दोन एकादशीचे व्रत हे केले जातात. पहिलं कृष्ण पक्षात तर दुसरं शुक्ल पक्षात. मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या एकादशीला मोक्षदा एकादशीचे व्रत हे केले जाते. यावर्षी mokshda ekadashi अकरा डिसेंबरला आहे. असे मानले जाते की जो भक्त एकादशी व्रत करतात ते पापापासून मुक्त होतात आणि शेवटी वैकुंठ धामामध्ये जातात. मोक्ष महाभारतानुसार भगवान श्रीकृष्णाने याच दिवशी अर्जुनाला गीतेचा उपदेश केल्याने या दिवशी गीता जयंती साजरी केली जाते. यावेळी श्रीकृष्णाने अर्जुनाला जीवनाचे मूलभूत तत्व आणि धर्माचा मार्ग दाखवला. असे म्हटले जाते की हे व्रत केल्याने सर्व पापांपासून मुक्ती मिळते. मोक्षदा एकादशीचे व्रत केल्याने पितरांना मोक्षप्राप्ती मिळते. तसेच या दिवशी पितराच्या नावाने दान करण्याला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. तसेच या दिवशी श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजा केल्याने आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे दुःख आहेत, संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य त्यापासून मुक्तता मिळण्यामध्ये सुद्धा मदतही मिळत असते. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही प्रभावी उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला मोक्षदा एकादशीच्या दिवशी सकाळीच घरात आणायचं या झाडाचं फक्त एक पान. हे पान आपल्या घरी आणल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी पूर्ण करणार आहेत आणि त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये असणारं सर्व दुःख दारिद्र्य दूर होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये shree swami samarth किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला अजिबात विसरू नका. मोक्षदा एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि स्नान करायची. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आणि त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आणि त्यानंतर आपल्याला विधिवत श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजाही करून घ्यायची आहे. तुमच्याकडे श्रीहरी विष्णूंची मूर्ती असेल तर त्यांना तुम्हाला अभिषेक हा करायचा आहे. तुम्ही जलाभिषेक करू शकतात किंवा अगदी पंचामृताने अभिषेक हा करू शकतात. अभिषेक करून झाल्यानंतर त्यांच्या मूर्तीला तुम्ही पाटावर स्थापित करू शकतात. पाटावर तुम्ही पिवळ्या रंगाचं वस्त्र ठेवा, त्यावर तुम्हाला श्रीहरी विष्णूंची मूर्ती ठेवायची आहे किंवा तुमच्याकडे बाळगोपाळ असेल तर त्यांना ठेवायचे किंवा अगदी तुम्ही ही पूजा देवघरामध्ये केली तरीही चालणार आहे. त्यांना सर्वप्रथम तुम्हाला पिवळं चंदन, अक्षदा, पिवळी फुलंही अर्पण करून घ्यायची आहे. विधिवत पूजा करून घ्यायची आहे. तसेच त्यांना सर्वात प्रिय आहे ती म्हणजे तुळस, म्हणून आवर्जून आपल्याला तुळशीचं पत्र हे श्रीहरी विष्णूंना अर्पण करायचे. तुळशीचं पत्र अर्पण करताना आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. असं केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्रीहरी विष्णू पूर्ण करतात. त्यानंतर आपल्याला मोक्षदा एकादशीची व्रतकथा पठण किंवा श्रवण करायचे. तसेच विष्णू चालिसाचे सुद्धा आपल्याला पठण हे करायचे. त्यानंतर आपल्याला श्रीहरी विष्णूंची आरती करायची आणि त्यांना नैवेद्य हा अर्पण करायचा. नैवेद्य अर्पण करताना आवर्जून त्यावर आपल्याला तुळशीचं पत्र हे ठेवायचे. जर तुम्ही तुळशीचं पत्र ठेवलं नाही तर तो नैवेद्य श्रीहरी विष्णू ग्रहण करणार नाही. अशा रीतीने आपल्याला विधिवत पूजाही करून घ्यायची. तसेच माता लक्ष्मीची सुद्धा आपल्याला विशेष पूजा करायची, तुळशी मातेची पूजा करायची आणि त्यानंतर लगेचच आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, एक तांब्याचा कळश घ्यायचा आहे, त्यामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे. तसेच आपल्याला एक चमचाभर गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे, चिमूटभर साखर टाकायची आहे. तसेच आपल्याला चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत. त्याचबरोबर आपल्याला एक दिवासुद्धा तयार करून घ्यायचा. आता ही तुम्ही मातीची पंती घेतली किंवा कणकेपासून दिवा तयार केला तरीही चालणार आहे. ह्या दिव्यामध्ये तुम्हाला दोन वातीची एक वात करून लांब वात ही टाकायची आहे. तसेच ह्याच्यामध्ये आवर्जून आपल्याला शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे. असा हा दिवा आणि एक लोटा जल घेऊन जायचं आपल्या घराजवळ असणाऱ्या पिंपळ वृक्षाजवळ. गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णाने पिंपळाचे झाड त्यांचे स्वरूप असल्याचे सांगितले आहे. याच कारणामुळे पिंपळाची पूजा केल्याने श्रीकृष्ण प्रसन्न होतात आणि आपले दुःख दूर करतात. पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने गरिबीतून मुक्ती मिळते. या झाडाची नियमित पूजा केल्याने सुख आणि ऐश्वर्याची प्राप्ती होते. पिंपळाच्या झाडावर सर्व देवी देवतांचा निवासस्थान मानला जातो, ज्यामध्ये शनिदेव देखील प्रामुख्य आहेत. पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करून दिवा लावल्याने शनिदेव प्रसन्न होऊन सुख आणि सौभाग्य प्रदान करतात. पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी भगवान विष्णू वास करतात. भगवान शंकर देठात आणि ब्रह्माजी कपाळावर वास करतात. अशात जे पिंपळाचे झाड लावून त्याचे रक्षण करतात. यासोबतच श्रद्धेने आणि स्वच्छ मनाने पिंपळाच्या झाडाला स्पर्श करून पूजा केल्याने भक्तांना धन, स्वर्ग आणि मोक्षाची प्राप्ती होते. तसेच पिंपळ वृक्षामध्ये आपल्या पितरांचा सुद्धा वास असतो आणि पिंपळ वृक्षाची पूजा केल्यामुळे आपले पितर आपल्यावर प्रसन्न होत असतात. तसेच सर्व तीर्थक्षेत्रांचा यात समावेश असतो. याच कारणामुळे ज्यांना तीर्थक्षेत्रात पूजन करणं होत नाही ते पिंपळाच्या झाडाखाली हा विधी करतात. पिंपळाच्या झाडाखाली यज्ञ, पूजा, पुराण कथा करणे उत्तम मानले जाते.
म्हणूनच आपल्याला मोक्षदा एकादशीच्या दिवशी आवर्जून पिंपळ वृक्षाची पूजा आणि सेवाही करायची आहे. पिंपळ वृक्षाजवळ गेल्यावर सर्वप्रथम आपल्याला तिथे दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आणि त्यानंतर जे जल आपण घेऊन गेले ते आपल्याला मुळांना जल अर्पण करून घ्यायचे. जल अर्पण करताना सुद्धा आपल्याला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप हा करायचा आहे. त्यानंतर आपल्याला पिंपळ वृक्षाला अकरा प्रदक्षिणा ह्या करायच्या आहेत. प्रदक्षिणा करताना सुद्धा निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. अकरा प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आपल्याला पिंपळ वृक्षाला आपला उजवा हात स्पर्श करायचा आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची. तुमची जी पण मनातली इच्छा असेल ती मनोभावे आपल्याला बोलायची. आपल्या पितरांचं स्मरण करायचं, श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करून आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला पिंपळ वृक्षाचं एक पान हे तोडायचं. आता झाडाखाली एखादं खडून पडलेलं पान असेल, अगदी पिवळं झालेलं असेल तर ते पान घेतलं तरीही चालणार आहे. पण आता काही कारणास्तव पान खाली पडलेलं नसेल तर आपल्याला सर्वप्रथम क्षमा याचना करायची आणि कोणत्या इच्छापूर्ती करता आपण हा हे पान जे आहे ते तोडतायत ते आपल्याला बोलायचं आणि ते पान आपल्याला तोडून आपल्या घरी घेऊन यायचं. हे पान आपल्या घरी आणल्यामुळे साक्षात माता लक्ष्मीला आपल्या घरी घेऊन आल्याएवढं आपल्याला पुण्य हे प्राप्त होत असतं. आता हे पान आपल्या घरी आणल्यानंतर ह्या पानाला आपल्याला स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं आहे. हा संपूर्ण उपाय आपण देवघरामध्ये बसूनच करणार आहेत. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये थोडीशी हळद घ्यायची आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपल्याला गंध हे तयार करायचं आहे. आणि पिंपळाच्या झाडाच्या काडीने आपल्याला जे पान आपण घेऊन आले त्या पानावर आपल्याला आपल्या मनातली इच्छाही लिहायची. जसं की तुम्हाला धनप्राप्तीची इच्छा असेल तर धनप्राप्ती लिहा, नोकरी प्राप्तीची इच्छा असेल तर नोकरी प्राप्ती लिहा किंवा इतरही तुमच्या कोणत्या मनातल्या इच्छा असतील ते अगदी थोडक्यात तुम्हाला पानावर लिहायचे. बघा, मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवले त्याप्रमाणे तुम्हाला हळदीने लिहायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये बसूनच काही त्या पानावर सेवासुद्धा करायच्या आहेत. हे इच्छा लिहिलेलं पान आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला घ्यायचं आहे आणि आपल्याला सोळा वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. सोळा वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करून झाल्यानंतर आपल्याला एक वेळा विष्णू सहस्त्रनामाचं पठणसुद्धा करायचं आहे. आता काही कारणास्तव तुम्हाला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करणं शक्य नसेल तर यूट्यूबला लावून द्या, तुम्ही श्रवण केलं तरीही चालणार आहे. ह्या दोन्ही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे आपल्यावर फारच लवकर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी प्रसन्न होतात. त्यानंतर पुन्हा एकदा आपल्या मनातली इच्छा बोलून हे पान जे आहे ते आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी समोर अर्पण करायचं. संपूर्ण दिवसभर हे पान आपल्याला तिथेच ठेवायचं आणि संध्याकाळी आपल्याला हे पान जे आहे तिकडनं उचलायचं आणि आपल्याला जायचं आपल्या घराजवळ असणाऱ्या वाहत्या पाण्याजवळ, नदी असेल, समुद्र असेल तर तिथे तुम्हाला जायचं आहे आणि आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला हे पान जे आहे ते वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचं आहे. एकादशी तिथीला हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. हे हा उपाय केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी पूर्ण करतील. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या इच्छा पूर्ण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.